Chhagan Bhujbal यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीडमध्ये येत्या 17 ऑक्टोबरला महाएल्गार सभेचं आयोजन केलंय. या सभेच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये OBC समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करावा या मागणीसाठी या बैठकीसह महाएल्गार सभेतनं ही मागणी केली जाणार आहे. मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे यांच्यासह राज्यातले प्रमुख OBC नेते महाएल्गार सभेचं त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र OBC नेते Laxman Hake यांच्याबाबत आयोजकांनी स्पष्टता दिली नाही. गेल्या महिन्यात महाएल्गार सभा होणार होती, मात्र शेतकऱ्यांवरचं संकट पाहता सभा रद्द करण्यात आली. आता 17 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या सभेचं जोरदार नियोजन बीडमध्ये केलं जात आहे.
प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय भुजबळ साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर OBC समाजाचे सर्व नेते या मेळाव्यासाठी येणार आहेत. बीडचे आपल्या मंत्री पंकजाताई मुंडे यांना पण आम्ही निमंत्रण देतोय. त्याचबरोबर माजी पालकमंत्री आमदार आदरणीय धनुभाऊ मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब यांना पण आम्ही आमंत्रण देतोय. आणि 17 तारखेचा हा महाएल्गार मेळावा निश्चितच जे 2 तारखेचं गॅजेट निघालेलं आहे ते गॅजेट रद्द करण्यात यावं म्हणून आम्ही हा मेळावा घेत आहे.
Zee 24 Taas.